31 डिसेंबरला सरत्या वर्षाला निरोप देऊन आपण सर्व सज्ज होतो ते नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. जानेवारी महिना जसे नवे वर्ष घेऊन येतो तसेच अनेक संकल्प घेऊन येतो. यातील काही संकल्प पूर्ण होतात तर काही अर्ध्यातच संपुष्टात येतात. यातील एक महत्त्वाचा संकल्प जे बरेच जण दरवर्षी ठरवतात तो म्हणजे सर्वांशी चांगलं वागण्याचा आणि गोड बोलण्याचा. कदाचित याचमुळे या महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे वाक्य जन्मास आलं असावं. असो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो म्हणजे समस्त महिला वर्गाचा आनंदाचा विषय म्हणजे हळदी कुंकू. मला आठवते ते म्हणजे माझ्या लहानपणी आमच्या घरातील समस्त स्त्रीवर्ग जे हळदी कुंकू साजरा करायचे ते दिवस. तिळाच्या लाडवांसाठी लागणारे सर्व साहित्य घरी आणून घरीच लाडू वळले जायचे. बाजारपेठा विविध वाणांनी सजलेल्या असायच्या. प्रत्येकजण आपापल्या आवडीप्रमाणे त्याची निवड करायचा. चाळीतील सर्व महिला एकमेकींशी चर्चा करून वेगवेगळे दिवस वाटून घ्यायच्या, जेणेकरून सर्वांना समान आनंद अनुभवता येईल. ठरल्या दिवशी ठेवणीतील एखादी आवडीची साडी नेसून सुवासिनी तयार व्हायच्या. संपूर्ण घरात फुलांचा सुगंध दरवळत असायचा. घरात आलेल्या प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावलं जायचं. त्यानंतर हलवा, साखर फुटाण्याचा एक छोट्या आकाराचा काटेरी प्रकार आणि तिळाचे लाडू दिले जायचे. आणलेलं वाण आणि फुलं देऊन आशीर्वाद घेतला जायचा. बच्चे कंपनी मात्र या सर्वात अग्रेसर असायचे. जेवणात या दिवशी शक्यतो पुरणपोळीचाच बेत असायचा. या सर्वात हा सण कधी शाळेत येऊन पोहोचला ते समजलेच नाही. पहिले ते चौथीपर्यंत आई हळदी कुंकवाचे वाण, हलवा आणि लाडू बाईंसाठी पाठवून देत असत. वर्गात प्रवेश केल्याबरोबर हे सर्व बाईंकडे सही सलामत पोच करणे ही खूप महत्त्वाची जबाबदारी त्यावेळी असायची. पाचवी इयत्तेत आल्यानंतर मग संपूर्ण वर्गातच हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला. वर्गातील मॉनिटर आणि काही उत्साही विद्यार्थी मिळून एक समिती स्थापन व्हायची. 10 ते 20 रुपये प्रति विद्यार्थी वर्गणी जमा केली जायची. या जमा होणाऱ्या वर्गणीमधून सर्वांसाठी नाश्ता आणि भेटवस्तूंची सोय केलेली असायची. साधारण शनिवारच्या दिवसालाच हा कार्यक्रम ठरवला जायचा. शाळेच्या युनिफॉर्मला या दिवशी सुट्टी असायची. रंगीबेरंगी कपडे घातलेल्या विद्यार्थ्यांमुळे शाळेला एक वेगळेच रूप प्राप्त झालेले असायचे. नृत्य, कविता, लघुनाटिका असे विविध कार्यक्रम विद्यार्थी स्वतः राबवत असत. दुसऱ्या वर्गापेक्षा आपला कार्यक्रम अधिक उत्तम कसा होईल याकडे सर्वांचे लक्ष असायचे. खरं तर महिलांसाठी असलेल्या या सणात मात्र काही मुलींसारखा वागतो असे म्हटल्यावर राग येणारे विद्यार्थीसुद्धा आनंदानं सहभागी व्हायचे. सर्व शिक्षक एक एक करून सर्व वर्गात भेट देत असत. यानंतर मान्यवरांचे स्वागत, सूत्रसंचालन ते समारोपाची सर्व जबाबदारी विद्यार्थी लीलया पेलत असत. कित्येक वेळा वर्गात अबोल असणारे विद्यार्थीसुद्धा यात विशेष भाव खाऊन जायचे. शिक्षकांचे आभार प्रदर्शन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता दिला जायचा. त्यानंतर त्यांच्यासाठी आणलेल्या भेटवस्तू आणि तिळाचे लाडू देऊन सर्वांचा निरोप घेतला जायचा. वर्गातील गडबड शांत झाल्यावर समितीचा हिशोबाचा तास सुरू व्हायचा आणि एरवी गणिताला घाबरणारे विद्यार्थी हा जमाखर्च अतिशय उत्कृष्टरित्या सादर करत असत. काही तासांचा असला तरी हा एक आनंद, एक वेगळीच संजीवनी देऊन जायचा. काळ बदलला तशी हळदी कुंकू साजरे करण्याची पद्धत अधिक मॉडर्न झाली. घरी केल्या जाणाऱ्या लाडवांची जागा आता बाजारातील लाडवांनी घेतली. हात चिकट होऊ नये म्हणून एका छोट्या पाऊचमध्ये काटरी हलवा आणि लाडू एकत्र पॅक करण्याची पद्धत आली. वाणांची जागा आता महागड्या वस्तूंनी घेतली. घरोघरी साजरे होणारे हळदी कुंकू हळूहळू सार्वजनिक झाले. वर्षभर थोडे थोडे पैसे जमा करायचे आणि आपल्याच पैशातून आपल्यालाच वाण विकत घ्यायची नवीन पद्धत रुजू झाली. कित्येक ठिकाणी तर राजकीय पक्ष देखील या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करू लागले. आता शाळेत हळदी कुंकू साजरे होते का नाही हे माहीत नाही,
परंतु त्यावेळची मज्जा पुन्हा कधी अनुभवता येणार नाही हे मात्र नक्की. सरतेशेवटी एकच सांगू शकतो, आज तिळगुळ प्रत्यक्ष देणे शक्य नसले तरी गोड बोलणे असेच सुरू ठेवा. ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.